shreeram समर्थ. नमस्कार, मी अनुराधा. guru sadhana या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या भागामध्ये आपण श्री महाराजांचे बालपण म्हणजे त्यामध्ये त्यांची मुंज कशी झाली आणि त्यांना शाळेत घातल्यावर त्यांनी काय काय मजा केली, काय उपद्व्याप केले हे आपण पाहिले. आता त्यापुढे आपण वाचूया. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की श्री महाराजांचे जे जिवलग मित्र होते त्यांनी मुलांना आपण श्रीरामाचे भजन करू असे सांगितले आणि त्यावर मुले मोठमोठ्याने shreeram असे म्हणू लागली. आणि थोड्याच वेळात त्यांचे अण्णा म्हणजे जे मास्तर होते त्यांनी हा प्रकार पाहिला आणि ते पुष्कळ चिडले आणि प्रत्येक मुलाला जोराने एक एक छडी त्यांनी मारली. आपण पुढे बघू. तथापि मुलांची ही मनोवृत्ती पाहून इतपर या गावामध्ये राहण्यात आपली शोभा नाही असा विचार करून अण्णा दुसऱ्या दिवशी आपले सामान गाडीत भरून दुसऱ्या गावी जायला निघाले. त्यांची गाडी गावाच्या बाहेर गेल्यावर श्री महाराजांनी त्यांना गाठले आणि म्हटले, अण्णा, रामरायाचा द्वेष करून आजपर्यंत कुणाचे कल्याण झाले नाही. अजून तरी त्याचे नाम घ्या, तो दयाळू आहे, तुमचे कल्याण करील. हे गोड व प्रेमळ शब्द ऐकून अण्णांच्या डोळ्यात पाणी आले आणि ते shreeram shreeram असे म्हणत असता गाडी पुढे निघून गेली. श्री महाराजांची शाळा सुटली तरी इतर उपद्व्याप मुळीच सुटले नव्हते. सगळी मुले श्री महाराजांना गणूबुवा म्हणत. त्यांना आपापल्या घरी चैन पडत नसे. उठल्या सुटल्या श्री महाराज असतील तिकडे जावे. मग सर्वांनी आज कुणाच्या मळ्यातला ऊस तोडला, कुणाच्या झाडावरची डाळिंबे नाहीशी केली, कुणाच्या शेळ्या पळवल्या, कुणाच्या भाजीची नासाडी केली, अशा अनेक तक्रारी संध्याकाळी पंतांच्याकडे यायच्या. पंतांनी त्यांना प्रेमाने जवळ घेऊन सांगावे, बाळ, आपल्या कुळाचे नाव राहील असे वागावे. त्यावर त्यांनी म्हणावे, आजोबा, तुम्ही स्वस्थ राहा, माझ्यामुळे कुळाला कधीही कमीपणा येणार नाही. रोज येणाऱ्या तक्रारी ऐकून गीतामा एकदा कंटाळली आणि रात्री श्री महाराजांना एकट्याला जवळ घेऊन म्हणाली, गणू, तू असा रे का वागतोस? तू पुष्कळ विद्या शिक आणि आपल्या घरामध्ये चालत आलेले कुलकर्णीपण नीट सांभाळ, एवढे माझे ऐक. श्री महाराज तेवढ्याच प्रेमळपणाने बोलले, आई, मी फक्त तुलाच सांगतो, मला सगळे काही येते, तू अगदी काळजी करू नकोस. आपली वृत्ती आणि आपले वतन मी अगदी नीट सांभाळीन. श्री महाराजांच्या भाषणामध्ये लहानपणापासूनच अशी खुबी होती की ते ऐकणाऱ्याचा त्याच्यावर लगेच विश्वास बसे. म्हणून त्यांचे आश्वासन ऐकून आईच्या मनाचे पूर्ण समाधान झाले आणि तिने त्यांना पोटाशी घेऊन त्यांच्या तोंडावरून हात फिरवला. श्री महाराज आता 9 वर्षांचे झाले होते. शाळा सुटून बरेच दिवस झाले होते, तरी ते घरी स्वस्थ बसत नसत.
त्यांचे बालमित्र नेहमी त्यांच्याबरोबर असून काही ना काही खोड्या रोज चालायच्या. म्हणून रोज नवीन नवीन झेंगटी गीताबाईंकडे येत असत. लोकांच्या फारच तक्रारी येऊ लागल्या तेव्हा याला सबंध दिवस गुंतवून ठेवला पाहिजे असा विचार करून ती श्री महाराजांना म्हणाली, हे बघ गणू, तू शाळेत जात नाहीस आणि घरीही स्वस्थ बसत नाहीस. लोकांच्या तक्रारींनी माझे डोके उठले. यापुढे तू आपल्या गायी रानात चरायला नेत जा. आईने घरच्या गवळ्याकडून गायी काढल्या व श्री महाराजांच्या स्वाधीन केल्या. झाले. रोज गुराख्याच्या पोरांबरोबर गायी चारायला जाणे सुरू झाले. गावाच्या बाहेर जंगलात पोचल्यावर श्री महाराजांनी गायी वासरांना चरायला मोकळे सोडून द्यावे आणि आपण गोपाळांच्या बरोबर खेळ मांडून खेळायला सुरुवात करावी. त्यांचा खेळ देखील औरच असायचा. बरेच दगड गोळा करून त्याची छोटीशी भिंत करायची. तिच्यापुढे एकमेकांशेजारी असे 3 दगड मांडायचे. मधला जरा मोठा असायचा आणि त्यांच्यासमोर एक दगड ठेवायचा. ते 3 दगड म्हणजे लक्ष्मण, राम व सीता व पुढील दगड म्हणजे मारुती. सर्वांच्या हातांमध्ये गायींना हाकण्यासाठी लांब काठ्या असत. त्यांपैकी स्वतःची काठी म्हणजे वीणा आणि बाकीच्या पोरांच्या काठ्या म्हणजे पताका समजायच्या. श्री महाराजांची गोरी गुटगुटीत आणि मनोहर मूर्ती मध्ये असून त्यांच्याभोवती सर्व गोपाळ उभे राहत. मग जोराने भजन म्हणून नाचायला सुरुवात व्हायची. थोडा वेळ भजन म्हणून झाले की श्री महाराज त्या मुलांना भक्तांच्या गोड कथा अगदी प्रेमळपणे सांगत आणि मग पुन्हा भजनाला जोर येई. हा कार्यक्रम इतका रंगत असे की गावची पुष्कळ मुले शाळेला बुट्टी मारून श्री महाराजांबरोबर जंगलात जाऊ लागली. इकडे गायी चारा खात खात वाटेल तिकडे भटकत जात आणि वासरे सैरावैरा पळत शेतांची व मळ्यांची नासधूस करीत असत. संध्याकाळ झाली की सर्वांनी आपापल्या गायी व वासरे गोळा करावी आणि घराकडे यावे. पण श्री महाराज घरी यायच्या आतच आज आमचा ऊस मोडला, आज आमच्या मिरच्या तुडवल्या, आज आमचा जोंधळा खाल्ला, आज हरभरा गेला अशा तक्रारी तयार असत. एक दिवस अशा तक्रारी ऐकून गीतामाईचे पित्त खवळले. श्री महाराज परत आल्याबरोबर ती कडाडली आणि म्हणाली, गणू, तू असा कसा रे माझ्या पोटी आलास? तुला काय करावे? मी तर आता कंटाळले बाबा. रोज लोकांना मी सांगू तरी काय? आईचे हे रागाचे बोलणे ऐकून श्री महाराज हसू लागले. तेव्हा तिचा राग अनावर होऊन तिने हातात काठी घेतली आणि त्यांना मारायला धावली. श्री महाराज तर निसटले, पण ती मात्र अडखळली आणि सपशेल पडली. त्याबरोबर श्री महाराजांच्या डोळ्यांना पाणी आले.
आणि त्यांनी आपण स्वतः येऊन आईला उठवले. मुलाच्या डोळ्यातली अश्रुधारा पाहून गीतामाईचा राग एकदम नाहीसा झाला आणि ती म्हणाली, बाळ गणू, तू चांगला वागलास तर मी देवाला श्रीरामनामाची लाखोली वाहीन. श्री महाराज बोलले, आई तू पाहाच आता, मी अगदी चांगला वागेन, माझ्या तक्रारी तुझ्यापर्यंत येऊच देणार नाही, पण तू नामाची लाखोली मात्र खरीच वाहिली पाहिजेस. याच दिवसांमध्ये श्री महाराजांच्या वृत्तीमध्ये फार फरक पडू लागला होता. रोज पहाटे नदीवर स्नानाला गेले की 2-2 तास तेथेच ध्यानस्थ बसत. एकादशीच्या दिवशी देवाची पूजा करून डोळे झाकून बसले म्हणजे तासचे तास निघून जात आणि आईने हलवून उठवावे लागे. सामान्य लोक श्री महाराजांच्या खोड्या तेवढ्या बघत, परंतु आतमध्ये असलेल्या नामाच्या अनुसंधानाची कल्पना त्यांना कशी येणार? आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण गुरुशोध व संत दर्शने हे बघूया. जानकी जीवनस्मरण जय जय राम.